नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Parle G बिस्कीट आणि गव्हाचं पीठ वापरून gulabjamun बनवणार आहोत. तर मी इथे एक बिस्किटचा पॅकेट घेतलेला आहे. आता हे बिस्किट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून टाकून घ्यायचेत आणि छान असं याला बारीक दळून घ्यायचंय. तर सर्व बिस्किटचे असेच तुकडे करायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण याला मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊयात. तर पहा, याला छान असं बारीक मी दळून घेतलंय. आता एक ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पिठाची चाळणी आपल्याला ठेवायची आहे. बिस्किटचा चुरा या चाळणीमध्ये टाकायचा आणि तो व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे थोडे थोडेसे बिस्किटाचे मोठे तुकडे राहिलेले असतात ते वरती चाळणीमध्ये राहतात. व्यवस्थित आता याला असं चाळून घ्यायचं आहे. पहा, वरती बिस्किटाचे तुकडे राहिलेले आहेत. आता त्याच चाळणीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि हे पीठसुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. गव्हाचं पिठामुळे छान असे पौष्टिक हे gulabjamun होतात. पीठ चाळून झालं की आता याच्यामध्ये दोन चमचे दुधावरची साय घालायची आहे, सोबतच दोन चमचे तूप घालायचे. दूध आणि तूप याच्यामुळे छान खव्यासारखा एक फ्लेवर gulabjamunला येतो. आता सर्वात अगोदर व्यवस्थित असं साय आणि दूध आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये चिमूटभर सोडासुद्धा तुम्ही घालू शकता, ज्याच्यामुळे gulabjamun अजून जास्त सॉफ्ट होतात. पण मी सोडा घालणं टाळलेलं आहे. बऱ्याच लोकांना सोडा नकोसा वाटतो खाण्यामध्ये, त्याच्यामुळे तर तुम्ही थोडासा सोडा याच्यामध्ये ॲड करू शकता. आता थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकत मी याला व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. तर पीठ थोडंसं मळलं गेलं की एक छोटा गोळा घ्यायचा आणि हातावरती असा गोल करून बघायचा. त्याला जर क्रॅक्स जात असतील तर आपल्याला याला अजून मळून घ्यायची गरज आहे. तर पहा, याला खूप सारे अजून क्रॅक्स जात आहेत. तर याच्यामध्ये अजून थोडंसं दूध टाकायचं आहे आणि व्यवस्थित याला अजून मळून घ्यायचं आहे. तर छान असं हाताने याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि अजून मळून झाल्यानंतर वापस एक गोळा करून बघायचा आणि हात बोटाने असं थोडंसं दाबून बघायचं. तर पहा, आता छान असं हे सॉफ्ट झालेलं आहे. अजिबात याला कुठे क्रॅक्स जात नाही आहेत. तर असंच पीठ आपल्याला हवं आहे.
तर छान असं आता हे पीठ मळल्या गेलेलं आहे आणि पाऊण वाटी दूध हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तर आता याचे छोटे छोटे गोळे आपण बनवून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या साईजचे गोळे तुम्ही बनवू शकता. गुलाबजाम बनवत असताना पीठ थोडंसं असं हातावरती चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला थोडीशी चिकनाई येते आणि क्रॅक जात नाहीत, दिसायला पण ते छान प्लेन असे दिसतात. तर अशा पद्धतीने थोडंसं त्याला तळ हातावरती चोळायचं आहे आणि नंतर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. तर सर्व गुलाबजाम आता बनवून झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. आता तेल मीडियम टेम्परेचरवर गरम झालं की याच्यामध्ये एक गुलाबजामुन आपण टाकून बघूयात. तर पहा, हलकेसे बबल्स येत आहेत. तेल खूप थंड पण नाही आहे आणि खूप जास्त गरमसुद्धा नाही आहे. अगदी मीडियम टेम्परेचरवर हे तेल गरम आहे आणि तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत. जर खूप गरम गरम तेलामध्ये गुलाबजाम टाकले तर ते वरतून लालसर होतात आणि आतून कच्चे राहतात. तर तेल खूप जास्त गरम नाही करायचं, मीडियम टेम्परेचरवरतीच त्याला गरम करायचं आहे. गुलाबजाम तळताना गॅस आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे आहेत. एकदा तुम्ही मोठ्या गॅसवरती फक्त एक मिनटं तेल गरम करून घेतलं की नंतर बारीक गॅस करायचा आणि हे गुलाबजामुन तेलामध्ये सोडायचे, म्हणजे परफेक्ट असं तेल गरम झालेलं असतं आणि गुलाबजामुन टाकल्या टाकल्या लालसर होत नाहीत आणि आतपर्यंत ते छान असे तळले जातात. गुलाबजामुन तळताना त्याला थोडंसं असं मिक्स करत तळायचं आहे, म्हणजे काय होतं ते सर्व बाजूंनी एकसारखे तळले जातात. जर आपण त्याला असं मिक्स केलं नाही तर ते एकाच साईडने थोडेसे लालसर होतात आणि दुसऱ्या साईडने थोडे पिवळसर राहतात. तर असं मिक्स करत गेल्यामुळे त्याला सर्व बाजूने कलरसुद्धा सारखा येतो आणि व्यवस्थित ते सर्व बाजूने तळले जातात. तर छान असं आता याला बारीक गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. ह्याला छान असा लालसर रंग यायला लागला की आपले गुलाबजामुन तळत आलेले आहेत. तर पहा, मस्त असा आता याला लालसर असा रंग आलेला आहे आणि छान असे हे गुलाबजामुन आता आपले तळलेले आहेत. दोन ते तीन मिनिटे गुलाबजामुन तळण्यासाठी सहज लागतात. गुलाबजामुन तळताना गडबड करायची नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळल्या जात नाहीत. तर पहा, छान असे आता हे गुलाबजामुन आपले तळले गेलेले आहेत. आता एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊयात आणि उरलेले गुलाबजामुनसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊ. सर्व गुलाबजामुन आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे हे गुलाबजामुन तळले जातात.
आणि त्याला असं मिक्स करत व्यवस्थित असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आपण पाक बनवून घेऊयात. तर एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने सपाट एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे आणि हे आता आपल्याला गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपण याला थोडंसं असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे साखर खाली तळाशी लागत नाही. आता छान असं हे पाणी उकळलेलं आहे आणि आपल्याला याचा चिपचिपा असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाणी उकळल्यानंतर मोठ्या गॅसवरती फक्त पाच मिनिटे याला असंच उकळत ठेवल्यानंतर छान असा याचा पाक तयार होतो. थोडीशी इलायची घालायची आहे आणि पाच मिनिटानंतर मस्त असा याचा पाक तयार झालेला आहे. हलकासा याला पिवळसर रंग आला की पाक आपला तयार होतो. तर पहा गुलाबजामुनसुद्धा छान असे तळले गेलेले आहेत, मस्त कलर आलेला आहे आणि क्रॅकसुद्धा बाहेरून छान आलेले आहेत, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाक छान असा मुरला जातो. तर तुम्हाला एक गुलाबजामुन फोडून दाखवते. वरतून क्रिस्पी आणि आतून मऊ असा हा झालेला आहे, मस्त स्पंजीसुद्धा झालेला आहे. गरम गरम पाकामध्ये हे गुलाबजाम आपल्याला टाकून घ्यायचेत, म्हणजे ते छान असे भिजल्या जातात. पाक बनवताना त्याला खूप जास्त घट्टसुद्धा नाही करायचा. जर पाक घट्ट झाला तर गुलाबजाममध्ये पाक व्यवस्थित मुरल्या जात नाही. तर पाच मिनिटे मोठ्या गॅसवरती हा पाक व्यवस्थित असा तयार होतो. आता सर्व गुलाबजाम या पाकामध्ये टाकून घेते, म्हणजे ते छान असे भिजल्या जातात. गुलाबजाम भिजण्यासाठी रात्रभर तुम्ही याला ठेवू शकता. रात्रभरामध्ये हे छान भिजले जातात. आणि जर तुम्हाला लवकरच ही भिजवायचे असतील तर पीठ मळताना त्याच्यामध्ये फक्त चिमूटभर सोडा घालायचा, म्हणजे हे खूप पटकन भिजले जातात. सोडा घातल्यामुळे एक ते दीड तासामध्ये छान असे हे गुलाबजामुन भिजले जातात आणि नाहीतर या पद्धतीने बनवले तर चार ते पाच तास हे गुलाबजामुन भिजण्यासाठी लागतात किंवा मग रात्रभरासाठी. तर असे हे आपले साधे सोपे आणि घरात असलेल्या साहित्यापासून बनवलेले गुलाबजाम तयार आहेत. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.